कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं आणि धरणातून होणाऱ्या प्रचंड पाण्याच्या विसर्गानं शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीनं रौद्ररूप धारण केलंय. सलग चालू असलेल्या पावसामुळे तब्बल सात फुटांनी वाढलेली कृष्णेची पाणी पातळी आणि पंचगंगेच्या इशारा पातळी ओलांडल्यानं शिरोळ तालुक्यात पूरस्थिती निर्माण व्हायला सुरुवात झाली आहे. त्यासोबतच नदीकाठच्या गावांमध्ये पाण्याचा विळखा पडलाय. शेती, गवत कुरणांची नासधूस होत असून जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज सकाळच्या सुमारास राजाराम बंधाऱ्याजवळ कृष्णेची पाणी पातळी एकोणचाळीस फूट पाच इंचांवर पोहोचली. त्यामुळे नदीचा प्रवाह धोकादायक बनायला सुरू झालाय. नरसेवाडी येथील प्रसिद्ध दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेलं असून मंदिराला नदीच्या पाण्याचा विळखा पडलाय. सकाळी आठ वाजेपर्यंत राजापूर बंधाऱ्याजवळ पाणी पातळी चाळीस फूट तीन इंच तर नृसिंहवाडीजवळ पन्नास फूट सहा इंचांवर पोहोचली. कोयना धरणातून पंच्याण्णव हजार तीनशे क्युसेक, वारणेतून एकोणचाळीस हजार सहाशे त्रेसष्ट क्युसेक, दूधगंगेतून पंचवीस हजार शंभर क्युसेक आणि राधानगरीतून चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रातून होतोय. याशिवाय अलमट्टी धरणातून दोन लाख क्युसेक पाणी कर्नाटकात सोडलं जात आहे. या सर्वाचा परिणाम म्हणून कृष्णा, पंचगंगा आणि दूधगंगा नद्या पात्राबाहेर पडल्यात. नदीकाठावरील शेकडो एकर शेती आणि गवत कुरणे पाण्याखाली गेलेत. या पार्श्वभूमीवर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं सर्व यंत्रणा सज्ज ठेवल्या. नदीकाठच्या गावांमधील नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या गेल्या. संभाव्य पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं पूरग्रस्तांसाठी तात्पुरत्या निवाऱ्याची व्यवस्था केली असून अन्नधान्य आणि वैद्यकीय सुविधांचा पुरवठा सुरू आहे. स्थानिक स्वयंसेवी संस्थाही मदतीसाठी पुढे सरसावल्यात. तरीही पाण्याची पातळी वाढत असल्यानं येत्या काही तासात परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जाते. सध्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिला. त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अंदाजानुसार पाऊस पडत असल्यानं प्रशासन त्यानुसार अलर्ट मोडवर आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.